नमस्कार, Mumbai आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. रविवारी रात्री उशिरा कर्नाळा खंडीत खाजगी बस पलटल्यानंतर एक गंभीर घटना घडली. ओमकार ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये एकूण 49 प्रवासी होते. या अपघातात 26 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी 2 जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. अमोल तळवडकर या प्रवाशाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही खाजगी बस मुंबईहून कोकणकडे निघाली होती. रात्री सुमारे 11 वाजता कर्नाळा घाट उतरत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला पलटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. काही प्रवासी बसखाली अडकले होते, त्यांना JCBच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींना कामोठे येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघाताचे कारण शोधण्यासाठी पोलीस तपास देखील सुरू आहे. निष्काळजीपणे वाहन चालवून अपघात घडवून आणल्यामुळे बस चालक सुनील गुरव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या चालक फरार आहे.
डिझेल भरण्यासाठी निघाली. त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे, आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारता तशी टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक 15-20 मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली, ती न फरफटत अशी पुढे गेली गाडी. आणि त्याच्यानंतर हा अपघात घडला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
कधी 35-40 माणसं होती सगळेजण.
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी 24-25 जखमी झालेले आहेत. त्यातले थोडे भरपूर माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, त्याला मी स्वतः ते काय गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते 1.5-2 वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटते तुम्हाला का दारू पिऊन चालवले? कारण
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो गाडी स्पीडमध्ये होती थोडी.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कशी तब्येत आहे तुमच्या मुलीची?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढं आपण प्रयत्न होऊ तेवढं आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी या खाजगी बसचा असा अपघात होत असतो?
यावरून सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा एवढे आपले गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुल, पण दलाल लोकांकडे 700-800 रुपयाला ते तिकीट भेटतात.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव भरत शेटकर.